काळजात धडधड व्हायची. शब्द जिभेवर यायच्या आधी आतल्यात लपून बसायचे. त्यांची बाहेर पडायची हिंमतच नाही झाली कधी. एकदा हिंमत करून एक गुलाब द्यायला आलो होतो, तर तुझी शहरात शिकायला जायची तयारी चालली होती. मग म्हणलं परत सांगूया तुला. तू इतक्या वर्षांनी परत आलीस, तुला बघून परत मनात धडधड वाढायला लागली. काय कळेनाच, कसं बोलू तुझ्याशी. मग हिंमत करून तुला सांगायला आलो पण होतो, पण तेव्हा कळलं तुझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे.
तुटला काळजात खोल आज
मग म्हणलं तुला हे सांगितल्यावर आपली हाय ती पण दोस्ती तुटल, त्यापेक्षा राहू दे, मनातल्या भावना मनातच ठेवलं.
मन.
त्यांची बाहेर यायची कधी हिंमतच नाही झाली. पण आज हिंमत करावीशी वाटते. माझ्या मनातलं सगळं सांगावंसं वाटतंय, मन मोकळं करावंसं वाटतंय. तुळजा, माझं तुझ्यावर लई प्रेम आहे,
हे आहे खरं
लई म्हणजे लई प्रेम आहे.
कळना मला आज
मी पण आता तुझाच झालोय,
मनाचा झाला गुलाबी तुला पाहताना ग.
कायमचा तुझा.
ए ऐक ना तू या मनाच एकदा, बाबरल हे तुझ्या माग हळूहळू. बोल तू जरा फिरमात एकदा, बाबरल हे तुझ्या माग हळूहळू.
आईला.
हॅलो, कशा आहात तुम्ही सर्व? तर मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत कर करत आहे. तर हा व्हिडिओ आहे तो सेकंड नंबरचा व्हिडिओ आहे. तुम्ही ह्या आधी पहिला व्हिडिओ बघितला असेल, नसेल बघितला तर माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन नक्की बघा. मी पूर्ण घराचा व्हिडिओ बनवलेला आहे, वन रूम टूर बनवलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी आता मिनी किचनचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. छोट्याशा किचनमध्ये कशी अरेंजमेंट केलेली आहे, कसं ठेवलेलं आहे घर, आणि हे एकदम छोटंसं किचन आहे. त्या किचनमध्ये तुम्ही आता बघू शकता की नाही का किती छान अरेंजमेंट केलेली आहे. तर आता वळूया व्हिडिओकडे.